अनिल अपक्ष उमेदवार अकरा नंबर अंगठी चिन्हावर लढत असून सर्वसामान्यांचा एक प्रतिनिधी म्हणून सर्वसामान्य जनतेच्या लढ्यासाठी आज या विधानसभेच्या रिंगणात मी उभी आहे आणि या प्रचारादरम्यान सकाळपासून मी प्रथमतः जारकरवाडी पोंदेवाडी त्यानंतर खडकवाडी ला पंचतळे लाखनगाव आणि त्यानंतर आज शिंगवे गावात आता आलेली आहे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जो मिळणारा नागरिकांचा प्रतिसाद आणि महिला वर्गाचा जो प्रतिसाद आहे आणि प्रत्येक वेळी सर्वांनी जे माझं स्वागत केलं प्रेमाने आणि सर्वजण माझ्याशी जवळ येऊन सर्वांनी मला एक मतदान करण्याचं आश्वासन दिलं त्याचप्रमाणे आत्ता मी सर्वसामान्य जनता सर्वसामान्य शिवसैनिक आणि माझ्या सर्व महिला भगिनी यांच्याकडं एकच विनंती करते की येत्या वीस तारखेला अकरा नंबर चिन्हात पुढील अकरा नंबर अंगठी चिन्हा समोरील मला बटन दाबून सर्वांनी आशीर्वाद द्यावेत आणि तुमच्या सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी जय हिंद जय महाराष्ट्र प्राध्यापक आतापर्यंत तीस वर्ष शिवसेनेच शिवसैनिक म्हणून काम करत आले तुम्हाला माहिती आहे दोन वर्ष तालुका संघटना म्हणून मी काम पाहिले परंतु आता या शिवसेनेच्या अस्मितेसाठी लोक बंडखोरी म्हणत असतील मी बंडखोरी म्हणत नाही मी शिवसेनेच्या अस्तित्वासाठी आणि शिवसैनिकांसाठी ही लढाई हाती घेतलेली आहे आताचपर्यंत अंगणाची राणे साहेबांच्या माध्यमातून आपण शिवसेना वाढवली संघटना वाढवली प्रचार केले के तयार भागात शिवसेनेच्या शाखा तयार केल्या आपल्याकडे काही नसताना घरच्या भाकरी बांधून आपण शिवसेना पक्ष वाढवला या तालुक्यात पक्ष वाढवता असताना आपण माहिती आहे किती संकटांना सामोरं गेलो धनदांडग्यांच्या विरोधात मोठे आंदोलन केली केसेस किती अंगावर घेतल्या परंतु आपल्या शिवसैनिकांना हाता या सगळ्या मिक्स वातावरणामध्ये आघाडी झाली युती झाली दोन इकडे दोन्ही प्रमाण राष्ट्रवादीने शिवसैनिक गेले आणि शिवसैनिकाचा कुणीच वाली राहिला नाही लोकसभेला आपण सगळ्यांनी झटून काम केलं शिवसैनिकांच्या जीवावर निवडून आलेले परंतु कधीही शिवसैनिकांना त्यांनी परत दखल घेतली नाही किंवा भेटीसुद्धा घेतलेली नाही किंवा एकाही शिवसैनिकाचं काम असं झालं म्हणून या सर्वसामान्य जनतेसाठी आणि शिवसैनिकांसाठी हा मी लढा हाती घेतलेला आहे तरी सर्व म मतदार बंधू आणि भगिनींनी मला एक विचार केला अकरा नंबर आणखी चिन्हावर मतदान करून सर्वसामान्य महिलेला एक ताकद द्यावी आणि आपल्या शिवसैनिकांचं अस्तित्व किती प्रमाणात मोठं आहे हे सांगावं आणि एवढ्या या सगळ्यांच्या एकमेकांच्या चित्र शिक्षण आपलं एक शिवसैनिक कसं निवडून येईल हे पाहावं अशी मी अपेक्षा व्यक्त करते